महाशिवरात्री निमित्तानं राहुरी शहरामधील वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविकांनी यावेळी दर्शनाचा लाभ घेतलाय. तर मंडळाच्या वतीनं यावेळी भाविकांना खिचडीचं वाटप देखील करण्यात आलं. दरम्यान सकाळपासून दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी बघायला मिळाली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. देवादिदेव महादेव यांच्या आराधनेचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे महाशिवरात्री. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त राहुरी शहरामधील वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. शहरामधील जंगम गल्ली येथील वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीनं सव्वीस फेब्रुवारी रोजी वैजनाथ मंदिर इथे महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे अभिषेक करून महाआरती करण्यात आली. या प्रसंगी शहरामधील हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलाय. मंडळाच्या वतीनं खिचडीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना पत्रकार प्रसाद मैड यांनी म्हटलंय की महाशिवरात्र हा हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा सण आहे, जो जीवनामध्ये आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावरती मात करण्याचे स्मरण आहे. या दिवशी श्री शिवाचं स्मरण करतात आणि प्रार्थना, उपवास, नैतिकता आणि सद्गुणांचं मनन करून हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र हा एक महत्त्वाचा सोहळा आहे. तर ओंकार कासार यांनी म्हटलंय की महाशिवरात्रीला हिंदू धर्मात वेगळंच महत्त्व आहे. वर्षभर येणाऱ्या बारा शिवरात्रींमध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीला सर्वात अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे. अध्यात्माच्या मार्गावरती असणाऱ्या व्यक्तींसाठी महाशिवरात्र अतिशय महत्त्वाची आहे. काही भाविक शंकराच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून देखील हा सण साजरा करतात, तर काही जण हा दिवस शिवानं त्यांच्या सर्व शत्रूंवरती मात केली म्हणून महाशिवरात्री साजरी केली जाते, असे ओंकार कासार यांनी म्हटलंय.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैजनाथ मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी प्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. तर या प्रसंगी हजारो महिला, पुरुष भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं देखील दिसून आलंय.
या ठिकाणी राहुरी शहरातील अहिल्यादेवींच्या काळातील असे पुरातन असे हे वैजनाथ मंदिर आहे. राहुरी शहरातील मुख्य तुळजाभवानी माते मंदिराच्या जवळच या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त भाविकांची सकाळपासूनच आपल्याला गर्दी दिसून येत आहे. सर्व भाविक महिला विशेष करून हे भक्तिभावाने महादेवाला पूजन करून आज या ठिकाणी भक्तिभावाने दर्शन करत आहेत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.